नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणारा प्रत्येक रुग्ण जवळजवळ हा हालाकीच्या परिस्थितीतून पैशांची तरतूद करून वेळप्रसंगी नातेवाईक उपाशी राहून इलाजाकरिता परगावाहून येतात. उपचार कधी चार दिवस चालतो तर कधीकधी त्याहीपेक्षा जास्त कालावधीत रुग्णांसोबत नातेवाईकांना थांबावे लागते. वाढत्या महागाईमुळे येतानाच घरातून अन्न घेऊन येतात, परंतु ते आणलेले अन्न एक किंवा दोन दिवसातच खराब होते व हातात इतका पैसाही नसतो की दिवसातून तीन वेळा बाहेरचं विकत घेऊन खावं. ही गंभीर बाब लक्षात येताच आस्था फाउंडेशन यांनी सिव्हिलमध्ये दररोज अन्नदान करण्याचे ठरवलं. भावना फक्त हीच, रुग्णांसोबत राहताना त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. घरातील अन्नापासून घरापासून दूर असलेल्यांना किमान घरचं सकस अन्न मिळावे म्हणून येथे अन्नदान करण्याचा निश्चित केलाय व ह्या जगन्नाथाच्या रथाला हातभार लावत आहेत. समाजातील दानशूर व्यक्ती पुढे येत आहेत. गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा मानणाऱ्या आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे दररोज सोलापुरात आठ झोपडपट्ट्यांठिकाणी दररोज तीनशे पासष्ट दिवस अन्नदान तर होतेच, परंतु हा आस्थाचा नवीन उपक्रमाचं सिव्हिल हॉस्पिटलमधील लाभार्थी रुग्ण नातेवाईकांनी आभार मानले. कित्येकांनी डोळ्यात अश्रू आणून आभार मानले, तर काहींनी आपल्या प्रतिक्रिया तसेच आस्थाच्या वतीनं कामकाजाची माहिती दिली. महिला सदस्य छाया गंगणे यांनी तर दररोज उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी कष्ट घेतात. तरुणालाही लाजवतील अशा श्रीमती इंदुमती चंचुरे, अनिता तालिकोटी, छाया गंगणे, पुष्कर पुकाळे, सर्व आस्था रोटी बँकेचे टीम. आपणही अशा लोकांसाठी अन्नदान करायची इच्छा असल्यास आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेशी संपर्क साधावा असे आवाहन आस्था फाउंडेशनकडून करण्यात आले आहे.